बोदवड रेल्वे अपघातानंतर रेल्वे यंत्रणा विस्कळीत झाली आहे. जळगाव रेल्वे स्थानकावर नवजीवन सुपरफास्ट एक्सप्रेस 3 तासांपासून थांबून आहे. बोदवड इथं धान्याचा ट्रक मुंबई अमरावती सुपरफास्ट एक्सप्रेसमध्ये धडकला. बोदवड रेल्वे स्थानक इथं ही घटना सकाळच्या सुमारास घडली आहे. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी रेल्वे यंत्रणा ही विस्कळीत झाल्याची माहिती आहे.
मुंबईहून अमरावतीकडे येणाऱ्या सुपरफास्ट एक्सप्रेसने बोदवड येथे धान्याच्या ट्रकला उडवून दिल्याने अपघात या ठिकाणी घडला असून या ठिकाणी अपघातात कुठलीही जीवित हानी झाली नाही, मात्र काही गाड्या या ठिकाणी उशिराने धावत आहे. दादा, काय सांगणार, क्या कहना चाहेंगे यहाँ पे गाड़ी?
नमस्कार जी, यहाँ पर आगे अमरावती एक्सप्रेस कुछ गाड़ी डिरेल हो गई, एक्सीडेंट हो गया है। उस हिसाब से नवजीवन एक्सप्रेस करीबन 1 घंटे लेट चल रही है और हम लोगों को असुविधा हो रही है। तो आप ध्यान रखिए कि थोड़ा क्लियर कराने की कोशिश कीजिए ताकि हमको आगे लेट नहीं हो।
देखो, एक्सीडेंट हो गया है, उसका कोई कुछ नहीं कर सकता। ज़्यादा से ज़्यादा यात्री को सुविधा करने का कोशिश कीजिए। यात्री अभी पानी की तकलीफ हो जाएगा, चाय पीने का तकलीफ, नाश्ता का तैयारी होगा। एक ही जगह पे अगर गाड़ी 7-8 घंटे खड़ा रहेगा तो तकलीफ हो जाएगा।
आप क्या कहना चाहेंगे यहाँ पे गाड़ी?
हमारी गाड़ी का टाइम 8 बजे का था, तो हम 7:30 बजे से 7:30 वाजेपासून इथे येऊन बसलेलो आहे आणि ते ॲक्सिडेंट झालेला माझ्या माहितीनुसार 4-4:30च्या दरम्यान पासून ॲक्सिडेंट झालेला आहे, तरी पण 3 तास अजून लेट दाखवते आमची गाडी.
आपण नक्कीच या ठिकाणी जवळपास 2 ते 3 तासापासून गाडी उशिराने असल्याने प्रवाशांना मोठी गैरसोय या ठिकाणी करावी लागत आहे. रेल्वे प्रशासनाने तत्काळ ही जी गाडी आहे ती सुरळीत करावी अशी मागणी प्रवाशांतर्फे करण्यात येत आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jalgaon.